अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. हा संदेश ऐकल्याने तुमचं जीवन शंभर टक्के पूर्णपणे बदलून जाणार आहे. तुमच्या घरात आनंदाचे दिवस येणार आहे. तुमच्या सर्व समस्या स्वामी महाराज दूर करतील. हा संदेश मन लावून पाच मिनटं ऐका. पाच मिनिटांमध्ये तुमचं जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, एकटे बसून रडणं मृत्यूपेक्षा कमी नाही. जिथे प्रश्न पण आपलेच असतात आणि उत्तर पण आपलीच असतात. माणूस बोलत नाही तर त्यांच्यावर असलेली परिस्थिती बोलते आणि जेव्हा परिस्थिती नसते तेव्हा माणूस कितीही बोलला तरीही त्याचं कोणीच ऐकत नाही. खोटं बोलतात लोक की सगळीच एका मातीचे बनवलेले आहेत, पण मी असेही लोक पाहिले की जी दगडाची बनवलेली असतात. नेहमी अशीच लोक मन तोडून जातात जे सुरुवातीला खूप प्रेमाने बोलतात. शक्य आणि अशक्यमधील फरक फक्त व्यक्तीचे विचार आणि कर्मावर आधारित असतो. तुम्ही थोडा वेळ एकटे राहून पहा, तुम्हालाच खरं आणि खोटं, चूक आणि बरोबर, आपले आणि परके याची चांगली ओळख होईल. कोणतीही नवी सुरुवात करताना थोडी भीती वाटते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सफलता ही नेहमी खूप अडचणी आणि संघर्षानंतरच मिळते. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एवढे लायक बना, यश मिळवा की कोणीही तुम्हाला म्हणू शकणार नाही की माझ्याशिवाय तुझं कसं होणार. लोकांच्या बोलण्याला खूप महत्त्व देऊ नका, कारण तुमची वेळ बदलली की लोकांचं बोलणं पण बदलते. काही नाती अशी असतात की ज्यांच्याबरोबर राहिलं तरीही त्रास होतो आणि नाही राहिलं तरीही जास्त त्रास होतो. नेहमी नशिबावरच नाही तर तुमच्या मेहनतीवर भरोसा करा, मग पहा तुम्ही एक दिवस नक्कीच यशस्वी व्हाल. दिसेल त्याला आपलं म्हणणं सोडून द्या. लोक तसे नसतात जसे तुम्हाला दाखवतात. यश मिळवल्यानंतर तर सगळेच साथ देतात, पण अपयश आल्यानंतर जे साथ देतात तेच खरे आपले असतात. लोकांबरोबर राहून एकच गोष्ट शिकायला मिळाली की जर कोणाची प्रमाणापेक्षा जास्त काळजी घेतली तर तो तुम्हाला कचरा समजायला लागतो. मनाने स्वच्छ आणि खरे बोलणारे लोक नेहमीच एकटे पडतात आणि हे सत्य आहे आयुष्याचं. जो माणूस सारखाच तक्रारी करत रडत राहतो त्याच्या दारातून सुख पण बाहेरूनच परत जाते. जेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमच्यावर जळणारे लोक पाहायला मिळतील तेव्हा समजा की तुम्ही खूप यशस्वी माणूस झाला आहात. खूप नशीबवान असतात असे लोक ज्यांना वेळ आणि विचार करण्याची ताकद एकाच वेळी मिळते, कारण बऱ्याच वेळा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा विचार करण्याची ताकद नसते आणि जेव्हा विचार करण्याची ताकद असते त्यावेळी वेळ हा निघून गेलेला असतो. जर आयुष्याचा प्रत्येक डाव जिंकायचा असेल तर ताकदीपेक्षा बुद्धीचा वापर करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. अहंकारामध्ये बुडलेल्या लोकांना त्याच्या चुका पण दिसत नाहीत आणि दुसऱ्या लोकांमधील चांगले गुण पण दिसत नाहीत. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत आहे, म्हणूनच आयुष्यात दुश्मन जास्त आणि मित्र कमी आहेत. कधीकधी शांत राहण्याचा अर्थ समोरच्याच्या व्यक्तीची इज्जत करणं हा पण असतो, पण काही लोक त्याला कमजोरी समजतात. कोणतीही व्यक्ती तुम्हाला टाळत असेल तर त्याला भाव देण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं असतं. आयुष्य आनंदाने जगा, कारण रोज संध्याकाळी सूर्यच मावळत नाही तर तुमचं आयुष्य पण कमी होत चाललेलं असतं. ज्याच्या स्वभावातच सतत बदलत राहणं असतं तो कधीच कोणाचा होऊ शकत नाही, पण ती वेळ असो किंवा माणूस असो. जीवनामध्ये अडचणी आणि दुःख भोगल्यानंतरच माणसाला सुखाचं महत्त्व कळतं. सुख काय आहे याचं महत्त्व त्याला कळतं. कोणताही विचार न करता ठेवलेला विश्वास आणि मेहनतीशिवाय अपेक्षा केलेले यश दोन्हीही पण धोका देऊ शकतात. सल्ला प्रत्येकाचा घ्या, पण करा तेच ज्यांच्यासाठी तुमच्याकडे हिंमत असेल आणि तुमची बुद्धी साथ देईल. जर तुम्हाला कोणी दुर्लक्षित करत असेल तर शांतपणे त्याच्या आयुष्यातून निघून जा. पैशाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःला कमवावे लागते. नशिबाचा खेळ पण वेगळाच असतो. जे मिळणार नाही त्याच्यावरच प्रेम असते. एकाला काहीच फरक पडत नाही आणि दुसरा जीव द्यायला पण तयार असतो. इतकं पण गप्प बसू नका की तुम्हाला प्रत्येक गोष्टीतच गप्प बसवलं जाईल. ज्याप्रमाणे पानगळती झाल्याशिवाय झाडावर नवीन पानं येत नाहीत, त्याचप्रमाणे अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवस येत नाहीत. तुम्ही अशा माणसांचा शोध घेत असाल जो तुमचं आयुष्य बदलून देईल तर आरशामध्ये पहा, कारण तुमच्याशिवाय दुसरं कोणीच या जगामध्ये तुमचं आयुष्य बदलू शकत नाही. बुद्धिमान लोक कधीच इतिहास रचत नाहीत. इतिहास घडवण्यासाठी थोडंसं वेळ असणं गरजेचं असते. आयुष्यामध्ये ज्यांनी तुम्हाला तुमची वेळ पाहून कमी लेखलं होतं, एक दिवस असे यश मिळवा की त्यांनाही तुम्हाला भेटावं लागेल तुमचा वेळ मागून. सगळ्यात जास्तीत जास्त गरीब तर तो असतो ज्यांचा आनंद दुसऱ्याच्या मर्जीवर अवलंबून असतो. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी बनायचं असेल तर तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा: ध्येय, कष्ट आणि संयम. वेळ असते तोपर्यंतच माणसाची कदर करायला शिका, कारण वेळ परत येईल पण माणसं परत येत नाही. कधीकधी वेळ मित्राचे शत्रू बनवते आणि शत्रूचे मित्र बनवते, कारण स्वार्थ खूप बलवान असतो. दुःख आणि कष्ट नक्कीच विसरून जातं, पण लोकांनी केलेलं कपट आणि कारस्थान कधीही विसरू शकत नाही. आयुष्यामध्ये कोणताही शॉर्टकट नसतो. सफलता तेव्हाच मिळते जेव्हा आयुष्यामध्ये आपण थोडे थोडे पुढे चालत राहतो.
कोणाच्याही सोडून जाण्यामुळे काळजी करू नका, नाराज होऊ नका. चुकीची लोक आयुष्यातून गेली पाहिजे, कारण त्यामुळे आयुष्यामध्ये चांगली लोक येतील. दुसऱ्यांना कितीही इज्जत द्या, पण स्वतःला कधीच कमी लेखू नका. स्वतःचा अपमानाचा बदला भांडण करून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनून घ्यायला पाहिजे. इथे कोणीही परमनंट तुमची साथ देणार नाही. आयुष्यामध्ये जर पुढे तुम्हाला जायचं असेल तर एकटं चालायला शिका. गरीब राहिलात तर कोणीही लक्ष देणार नाही. मेहनत करत असाल तर सगळे हसतील, पण जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हाल तेव्हा सगळे जळतील. समोरचा व्यक्ती बोलतो त्यावेळी गप्प राहा, पण प्रत्येक गोष्ट मात्र नोटीस करा. काही लोक इतकं भोळा बनवून बोलतात की जसं काही त्यांच्या मनात किती खोटेपणा आहे ते आपल्याला कळत नाही. तुमच्या गरजेच्या वेळी जो तुमच्या उपयोगी पडेल तोच खरा माणूस, मग तो मित्र असो किंवा मग प्रेम असो. कधीही हिंमत हारू नका, कारण यश अजून खूप लांब आहे. ज्यांनी कमी लेखलं होतं त्यांना यशस्वी होऊन दाखवायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुमचं कोणीही शत्रू नाही तर थोडंसं यशस्वी होऊन पहा, तुमच्यासमोर शत्रूची रांग लागेल. पाण्याचा थेंब जेव्हा समुद्रामध्ये पडतो तेव्हा त्याचे कोणतेही अस्तित्व नसते, पण तोच पाण्याचा थेंब जेव्हा पानावर पडतो त्यावेळी तो मोत्यासारखा चमकतो. तुम्हालाही आयुष्यामध्ये असे यश मिळवायचं आहे की मोत्यासारखे चमकाल, कारण गर्दीमध्ये ओळख हरवते. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर कधीच कोणावर अवलंबून राहू नका. मेहनत पायऱ्यासारखी असते आणि भाग्य लिफ्टसारखं असते. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण पायऱ्या नेहमीच तुम्हाला यशाच्या दिशेने वर नेतात. कधीही परिस्थितीच्या हातातलं खेळणं बनू नका, कारण तुमचे नशीब बदलण्याची ताकद फक्त तुमच्यामध्येच आहे. श्री स्वामी समर्थ. लोकांचे तिरसट बोलणे ऐकून कधी घाबरू नका, कारण खेळामध्ये प्रेक्षकच जास्त आवाज करतात, खेळाडू नाही. चुका कितीही करा, त्या सगळ्यांकडूनच होतात, पण कधीच कोणाबरोबर चुकीचं वागू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर मग भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते.